नमस्कार शेतकरी बांधवांनो आज आपण अल्वेरान ऑर्गॅनिक कंपनीच्या माध्यमातून माडा या तालुक्यातील पापनस या गावी आलेला आहे तर किरण लिंगरे सरांच्या माध्यमातून या ऊसाच्या प्लॉटसाठी अल्वेरानचे ऊस पेशल अल्ट्राकेन वापरण्यात आले होते तर त्या शेतकरी दादांना काय बदल वाटला हे वापरल्यानंतर जरा त्यांच्याकडून जाणून घेऊया नमस्ते दादा तुमचं नाव आणि पत्ता सांगा माझं नाव किशोर बाबूराव तरंगे राहणार पापनस तालुका माडा जिल्हा सोलापूर तुमचा हा ऊसाचा किती एकराचा प्लॉट आहे दोन एकराचा दोन एकराचा ह्या दोन एकराच्या प्लॉट वरती तुम्ही ऊस पेशल ट्रॅकिंग टेक्नॉलॉजी वापरली तर हि टेक्नॉलॉजी वापरली म्हणजे तुम्हाला उसामध्ये काय बदल वाटला उसाला फोटो आहे आणि ती ऊस पण मोठा आहे चांगला तर ऊस वापरायच्या अगोदर ऊसाची कंडिशन काय होती आणि वापरल्यानंतर काय झाली त्याला फुटवा ही अजिबात किती दिवस झाले वापरून चोवीस दिवस झाले वापरून फक्त चोवीस दिवसामध्ये अशा पद्धतीने तुम्हाला छान पद्धतीने ग्रोथ मिळाले एक फवारणी आणि एक आळवणी झालेले तर तुम्ही बघू शकता एका फवारणी ते एका आळवणीमध्ये फुटवे असे ठोंबस आलेले आहेत तर साधारण पाच सहा पाच सहा फुटवे आलेले आहेत गड्ड्यामध्ये काही आठ दहा आठ दहा फुटवे आहेत आणि उसाची पानाची रुंदी पण तुम्ही बघू शकता एकंदरीत एक तुमचं टोटल क्षेत्र किती आहे आपलं घरचं आणि आपण मिळून चाळीसशे आहे ओके आता तुम्ही ह्या ऊसाचं प्लॉट रिझल्ट पाहून आता नवीन लागण बी करायचे त्याला पण वापरायचं असं म्हणत होता दहा एकर लागण आहे त्याला पण वापरणार ना ओके ओके ठीक आहे इतर शेतकरी बांधवांना तुमचा काय सल्ला असेल ह्या टेक्नॉलॉजी संदर्भात म्हणजे शेतकऱ्यांना इतर काय नाही वापरायला काय असं अडचण नाही असं फुटव्याला ही सगळं व्यवस्थित शंभर टक्के रिझल्ट आहे ओके धन्यवाद धन्यवाद शंभर टक्के वापरायला काय अडचण ठीक आहे धन्यवाद